निगवे खालसा जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं चांगलंच वारं वाहू लागलेलं आहे. या आपण आलेलो आहे कावणे गावामध्ये. कावणे गावचे माजी सरपंच प्रतापसिंह पाटील कावणेकर यांच्या सहित माझ्यासोबत आहे. त्यांच्यासोबत दोन्ही उमेदवार आहेत, जिल्हा परिषदचे उमेदवार या ठिकाणी संदीप पाटील कुर्डुकर आणि तानाजी किल्लेदार पंचायत समिती निगवे गटातून त्या गणातून ते निवडणूक लढवत आहेत. दादा, काय सांगाल की तुम्ही मगाशीच म्हटला की येत्या 7 तारखेला मतदान होणार आहे आणि 9 तारखेला आमचा गुलाल, आमच्यावर गुलाल तशा पद्धतीनं ज्योतिबाच्या साक्षीनं तुम्ही म्हटला होता की आमच्यावरच पडणार आहे, तर तुम्ही काय सांगाल या निवडणुकीचं काय चित्र असेल?
निगवे खालसा जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आज आमच्या गावामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शेतकरी कामगार पक्ष महायुतीचे दोन्ही उमेदवार आज पदफेरीसाठी आमच्या कावणे गावामध्ये मगाशी 6:30 वाजल्यापासून पदफेरी चालू आहे, अजूनही पदफेरी चालू आहे. खऱ्या अर्थानं ही निवडणूक तशी फार मोठी चुरशीची आहे असं आम्हाला अजिबात वाटत नाही, कारण मागच्या 3 दिवसापाठीमागच्या ज्या घडामोडी होत्या 27 तारखेला माघार घ्यायच्या वेळेपर्यंतच्या त्या घडामोडीत आम्ही सर्व साक्षंग होतो, कारण चौरंगी झाला असतं तर एकमेकाची मतं एकमेकाची मतं कट होणार होती. त्यामुळं आमचे नेते गेली 25 वर्ष आम्ही महादेवराव महाडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली या कोल्हापूर दक्षिणमध्ये काम करतो आहे. तसेच मधला 10 वर्षाचा कार्यकाल आम्ही माननीय PN Patil साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा केलेला होता आणि आत्ता सध्याचं नेतृत्व आमचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक आणि आमच्या दक्षिणचे विकास पुरुष आमदार माननीय अमल महाडिक साहेब या सर्वांच्या माध्यमातून गेली 15-20 वर्ष आम्ही तर सातत्याने काम करत असताना ही जी निवडणूक आहे ही खऱ्या अर्थानं एका दिशेला गेली आहे म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही, कारण ज्या दिवशी 27 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शेका पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा अलायन्स डिक्लेअर झाला, उमेदवार ज्यावेळा निश्चित झाले त्याच वेळा खऱ्या अर्थानं ही निवडणूक आम्ही जिंकली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि येत्या 7 तारखेला जे मतदान होईल त्या मताच्या मतमोजणीच्या वेळीसुद्धा आपल्या लक्षात येईल की दक्षिण विधानसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे असतील, माननीय PN Patil साहेबांचे कार्यकर्ते असतील आणि माननीय संपतबापू पाटील शेतकरी कामगार पक्षाचे जे कार्यकर्ते आमच्या ह्या 5 गावामध्ये आमच्या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, हे निश्चितपणे मागच्या झालेल्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये थोडंफार 1000-1200 मताचं मताधिक्य आमच्या विरोधी उमेदवारी जरी घेतलं असलं पण सध्याच्या ह्या एकंदरीत या झालेल्या युतीच्या आमच्या सर्व युतीच्या या पूर्ण ताकदीच्या मंडळींच्यामुळं हे मताधिक्य आम्ही 27 तारखेलाच खऱ्या अर्थानं घालवले म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि येणारी ही जी निवडणूक आहे ही विकासाच्या मुद्द्यावरती, कारण ह्या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये अमल महाडिक साहेबांच्या माध्यमातून करोडो रुपयाचा विकास करण्याचं काम खऱ्या अर्थानं अमल महाडिक साहेबांनी केलेलं आहे. तसेच धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून सुद्धा इथं फार मोठा विकास झालेला आहे. त्यामुळं जरी आज हा मतदारसंघ आमचा 5 गावं आणि 7 गावं PN Patil साहेबांच्या करवीर विधानसभा मतदारसंघातली जरी असलीत तरीसुद्धा कार्यकर्त्यांचा एकोपा, कारण सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा आम्ही PN Patil साहेबांच्या गटात काम केलेलं असल्यामुळं PN साहेबांचे कार्यकर्ते असतील, बापूंचे कार्यकर्ते असतील किंवा महाडिक साहेबांचे कार्यकर्ते, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे ही निश्चितपणे एक दिलानं एक मनानं ह्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहे. त्यामुळं ह्या निवडणुकीच्या निकालामध्ये आम्हाला कोणत्याही पद्धतीची शंका वाटलेली नाही, फक्त औपचारिकता बाकी आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.